प्राण्यांना सुद्धा माणसांप्रमाणे भावना असतात असं म्हटलं जातं, परंतु या व्हिडिओमध्ये काळविटाला वाचवल्यानंतर पुढे जे घडलं ते पाहून चकितच व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सुशांत नंदा यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला आहे. त्यांनी या व्हिडिओला असं कॅप्शन दिलेलं आहे की प्राण्यांना सुद्धा भावना असतात. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक काळवीट तारांमध्ये भयंकर प्रमाणात अडकलेलं दिसत आहे. त्यानंतर व्यक्ती त्या काळविटाची मदत करतो. त्या व्यक्तीने असं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काही दिवसांनी चक्क काळविटांचा कळप माझ्या घरी आला होता, असं या व्हिडिओमध्ये त्याने सांगितलेलं आहे. वाचवल्याबद्दल आभार मानायला आलेला कळप आहे की काय असं सुद्धा त्याने त्याच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. जर तुम्ही प्राण्यांना आपुलकी दाखवली तर प्राणीसुद्धा तुम्हाला तेवढ्याच प्रकारची आपुलकी आणि प्रेम नक्कीच दाखवणार. असा अनुभव तुम्हाला सुद्धा आला असेल. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.